आपण पार्ट 1मध्ये ज्या साड्या पाहिलेल्या होत्या ना, त्याच्यातलीच ही साडी आहे. म्हणजे सेम सूत आहे याचं, कॉटन सेमच आहे, पण कलर पाहा या साडीचा असा पोपटी कलर आहे आणि त्याच्यावरती असे पिंक कलरचं डिझाईन आहे. आणि खालच्या साईडने तुम्ही याचं पाहू शकता, हे बॉर्डर त्याची अशी खालच्या साईडची थोडीशी जाड आहे आणि वरच्या साईडने थोडीशी अशी थिन आहे ही बॉर्डर. तर त्याचा पल्लू आपण पाहूयात. आणि हा त्याचा पल्लू आहे, तुम्ही पहा पिंक कलरचा पूर्ण भरलेला पल्लू आहे हा. टॅसल नाही येते याला, तुम्ही पाहू शकता टॅसल नाही याला, तसं टिप वगैरे काहीतरी मारायला लागणार, शिलाई करावं लागणार आहे याला, जेणेकरून हे धागे निघत असतात, हे निघणार नाही इथं. आणि तुम्ही त्याचं आता कॉम्बिनेशन पहा या साडीचं. तर तुम्हाला हे कॉम्बिनेशन कसं वाटलं ते नक्की सांगा. आता आपण पाहूयात दुसरी साडी पाहूयात आपण. आणि ही आहे दुसरी साडी आहे, मध्ये अशा साड्या ट्रेंडिंगला चालल्या होत्या आणि त्याच्यावर पाचशे गोल्डन कलरचे स्टोन चिपकवलेले, स्टोन पण एकदम म्हणजे टाईट चिपकवलेले आहेत, जेणेकरून ते जास्त वेळ धुतले तरी निघणार नाही येतं. आणि इकडं सिम्पलच डिझाईन आहे, त्याच्यावर काही स्टोन थोडेच लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता अशी डिझाईन आहे त्याच्यावरती. आणि आता तुम्हाला मी दाखवतोय हा पल्लूच आहे, पल्लूची साईड तुम्हाला दाखवते मी. आपण त्याचा पीस पाहूयात आता कसा आहे. आणि हा आहे त्याचा पीस आहे. तर मागच्या गळ्याला मला वाटते त्यांनी डिझाईन दिलेली आहे. सिम्पलच आहे पीस, काय त्याच्यावर भरलेली डिझाईन वगैरे काही नाही. इकडं हाताला त्याच्या डिझाईन येणार आहे फक्त. तर कशी वाटली ही साडी तुम्हाला नक्की सांगा. कलर तर छान आहे या साडीचा, पण याच्यावरची डिझाईन काही एवढी खास नाही आहे. ही पहा तुम्ही डिझाईन, नाहीतर या डिझाईनमधून खूप साड्या होत्या, डिझाईन पण या साड्यामध्ये खूप आहेत. तर ही काय एवढी डिझाईन मला आवडलेली नाही. तुम्हाला कशी वाटली ही डिझाईन नक्की सांगा. आपण आता पाहूया दुसरी साडी पाहूयात आपण. आणि ही सिम्पल वेअर साडी आहे, 700 रुपये या साडीची किंमत आहे, पण फॅब्रिक एकदम छान आहे याचं, तुम्ही पाहू शकता. सूत छान आहे या साडीचं. आणि ही जे पोस्टर तुम्हाला दिसतंय ना, सेम तशीच साडी आहे ही, डिझाईन तुम्ही पाहू शकता. आणि कलर पण तोच कलर आहे, कलर पण छान आहे या साडीचा, उठाव कलर आहे एकदम. तर कशी वाटली तुम्हाला ही पण साडी नक्की सांगा. आता आपण पाहूया दुसरी साडी. तर कशा वाटल्या तुम्हाला या साड्या नक्की सांगा. आणि आता हा सेकंड पार्ट आहे, तर फर्स्ट पार्टमध्ये तुम्ही जाऊन पहा साड्या, त्या पण तुम्हाला आवडणार आहेत. म्हणजे आता तुम्हाला याच्यातले मी फर्स्ट पार्टमधले पण साड्या दाखवते, पण तुम्हाला जर त्याचा फुल व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही तो जाऊन पहा पहिला आधी फर्स्ट व्हिडिओ. हा सेकंड पार्ट आहे या साड्यांचा. तर कशी वाटली तुम्हाला या साड्या नक्की सांगा. आणि याची किंमत तिथं होती कुठंतरी, मी तुम्हाला ती दाखवते. तर याच्यावर तुम्ही पाहू शकता किंमत किती आहे याच्यावर, 1450 किंमत, म्हणजे 1450ला ही साडी पडलेली आहे. पण किमतीच्या मानाने एवढी काय खास साडी नाही आहे ही. तेवढ्या रेटमध्ये अजून जर भारी साड्या जर त्यांनी पाहिल्या असत्या तर त्यांना भेटल्या असत्या. तर चला पाहूयात आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूयात तशाच नवीन नवीन साड्याबरोबर. चला बाय.